आज श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण कानवले कसे बनवायचे हे पाहणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. तर सर्वप्रथम एक वाटी भरून मैदा घ्यायचा आहे. मैदा गाळून घेऊयात. मैद्याऐवजी तुम्ही रवा किंवा गव्हाचं पीठ याचेही कानवले बनवू शकता. मैदा छान गाळून झालेला आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊयात आणि तेलाचं मोहन टाकून घेऊयात. हवं तर तुम्ही तुपाचं मोहनही टाकू शकता. छान दोन माप भरून तेल मी गरम करून घेतलं होतं, मैद्यावरती टाकून घेतलेलं आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला हाताने सर्व पिठाला तेल चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पिठाचा गोळा होतो. सर्व पिठाला तेल लागल्यानंतर पिठाचा गोळा होतो या पद्धतीने. आता हे पीठ पाण्याने भिजवून घेऊयात. अतिशय सोपं आहे कानवले बनवणं. मैद्याचा गोळा छान भिजवून घेतलेला आहे. आता हा दहा मिनिटासाठी आपण मुरत घालूयात, वाटीने झाकून ठेवूयात. इकडे आपण कानवले बनवण्यासाठी आतमध्ये जे पिट्टी असते ते बनवून घेणार आहोत. गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये एक चमचा भरून साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये वाटी भरून गव्हाचं पीठ टाकून घेऊयात. इथे आपण मैदा किंवा रवा न घेता गव्हाचं पीठ घेणार आहोत. गव्हाचं पीठ छान लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. साधारण पाच ते दहा मिनिटं लागतील आपल्याला पीठ भाजण्यासाठी. अशा सोप्या पद्धतीने पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे, अगदी लो फ्लेमवरती. पीठ भाजून तयार झालेलं आहे. यामध्ये कसल्याही गाठी झालेल्या नाही आहेत. आता मिक्सरच्या जारमध्ये आपण एक वाटी भरून साखर बारीक करून घेणार आहोत. साखर, गव्हाचं पीठ आणि थोडंसं खोबरं किस आपण मिक्स करून घेणार आहोत. या पद्धतीने आपली पिट्टी तयार झालेली आहे. आता कानवल्या बनवण्यासाठी आपण इथे मैदा भिजवून घेतला होता, त्याचे छोटे छोट्या पात्या लाटून घेऊयात या पद्धतीने. पाती एक मोठी लाटून झाली की त्याच्यात दोन करून घ्यायच्या आणि बटच्या साहाय्याने काटा काटाने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि पातीचा अर्धा भाग आपण एका बोटावरती ठेवून घेऊयात आणि जो पाणी लावलेला भाग आहे तो छान चिटकवून घेऊयात. आता ज्या साईडनं आपण पाणी लावलं नव्हतं त्या साईडनं पिट्टी भरून घेऊ. साधारण दोन चमचे यामध्ये पिट्टी बसते, जेवढी बसेल तेवढी पिट्टी भरून घ्यायची.
आणि परत लॉक करण्यासाठी परत पाणी लावून घ्यायचं आणि छान प्रेस करून घ्यायचं. या पद्धतीने आपला कानवला छान लॉक झालेला असला पाहिजे, त्यामधून पिट्टी बाहेर येता कामा नाही. आता डिझाईनसाठी एका चमच्याच्या साहाय्याने मी इथे थोडंसं कटकट कटकट करत आहेत. अगदी हलक्या हाताने आपल्याला कट लावायचे आहेत. आता दुसराही कानवला मी भरून घेते सेम त्याच पद्धतीने. पाणी लावलं होतं, राहिलेल्या भागात पिट्टी भरून घेतली आणि परत पाणी लावून छान स्प्रेड करून घेतलेलं आहे, दाबून घेतलेलं आहे. यालाही कट लावून घेऊयात. कट लावल्याने अतिशय सुंदर अशी डिझाईन दिसते. जर तुमच्याकडे साचा अवेलेबल नसेल तर तुम्ही या पद्धतीने कानवले बनवू शकता. आता हे कानवले तळून घेऊयात. अगदी लो फ्लेमवरती आपल्याला कानवले तळून घ्यायचे आहेत. खूप झटपट हे कानवले बनतात. जन्माष्टमीनिमित्त मी हे कानवले बनवलेले आहेत. तर तुम्हाला हे कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अतिशय पौष्टिक आणि खूप कमी टायमिंगमध्ये आपण बनवलेले आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.